मित्रांनो, आई बाबा रिटायर्ड होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मकरंद त्याचबरोबर स्वीटीला आता चाहूल लागते की इथे कोणीतरी येतंय, म्हणून ते एकमेकांच्या मिठीतून पटकन बाजूला होतात. तर स्वीटी आता वॉशरूममध्ये जाते आणि तेथेच जाऊन लपते. मग आता तेथे शुभा येते आणि विचारते, काय रे मक्या, ती स्वीटी कुठे आहे? मग आता स्वीटी वॉशरूममध्ये गेली असं आता मकरंद म्हणतो. त्याचवेळी आता त्याच्या केसांना हात लावत शुभा विचारते, काय रे, अरे केसांना तेल वगैरे लावतोस की नाही? केस बघ बरं किती राठ झाले आहेत, असं म्हणून त्याचे केस आता पाहू लागते. मग आता तो म्हणतो, आई मी लहान आहे का आता? मग आता शुभा म्हणते, तू माझ्यासाठी लहानच आहे ना बाळा, तेव्हा चल मी तुझ्या केसांची मालिश करून देते, असं जेव्हा शुभा म्हणते तो म्हणतो, नको ना आई. मग आता खातोस पितोस की नाही रे बाळा, किती वाळला आहेस तू, असं शुभा विचारते. तेव्हा तो म्हणतो, आई अगं जाऊ देत ना, असं म्हणून तो आता लॅपटॉप उघडून बसतो. त्याचवेळी कामात असला ना तुझं लक्ष कशातच नसतं, मी ना तुझं आता लग्नच लावून देते, म्हणजे ना तुझी बायको चांगलीच तुला दम भरेल आणि अशी खायला प्यायला लावेल. त्याचवेळी आता तो म्हणतो, आई नको ना गं लग्न. तेव्हा लग्नाचा विषय काढल्यानंतर बरोबर तो तू टाळतोस असं आता शुभा म्हणते. आणि स्वीटीला सांग की आमच्या रूममध्ये सामान घेऊन ये, म्हणजे आम्ही दोघे तिथेच झोपू, चालेल ना, असं आता शुभा म्हणत तेथून जाते. तेव्हा मकरंद हो असं म्हणतो. आता शुभा तेथून गेल्यानंतर लपलेली स्वीटी लगेच बाहेर येते आणि विचारते, मम्मीजी काय म्हणत होत्या? तेव्हा तो आता म्हणतो की मम्मी म्हणत होती की लवकरात लवकर माझं लग्न आहे म्हणून. तेव्हा स्वीटी विचारते, मग तू काय म्हणालास? तेव्हा तो आता तिच्या जवळ जात विचारतो, मी काय म्हणायला हवं होतं? मग आता ती म्हणते, काही नाही, मी माझी जाते, असं म्हणून ती लगेच आता तेथून जायला निघते. तेव्हा आता तो लगेच तिला जवळ घेतो आणि म्हणतो, ऐक ना, ते मंगळसूत्र काढून ठेव ना, नाहीतर कुणाला उगीच डाऊट येईल. तेव्हा तो आता म्हणतो, प्लीज मंगळसूत्र काढ ना. मग आता ती नकार देत असते. तेव्हा तो तिला आता समजावतो की फक्त काही दिवसांचा प्रश्न आहे. मग आता ती ठीक आहे असं म्हणते आणि लगेच मंगळसूत्र त्याच्या हातात काढून देत स्वीटी तेथून तिच्या रूममध्ये जाते. मकरंद खूप घाबरतो आणि म्हणतो, जर आईला आज काही मंगळसूत्राबद्दल समजलं असतं तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. तर दुसऱ्या दिवशी भाऊ हे आता यशवंत आहे यशा असा आवाज देतच आता यशवंतांच्या घरी येतात. तेव्हा घरी आल्यानंतर आता ते जोराजोरात आता आवाज देतात, अरे यशवंता ये ना बाहेर, बघ कोण आलंय. आता कोकणातून ते भाऊ आजोबा तेथे आलेले असतात. तेव्हा सानू पण आता भाऊंना मोठ्याने आवाज देऊ लागते, यशवंता मग आता तू तुझ्या आजोबांना असं नावाने हाक मारते का, असं भाऊ विचारतात. तेव्हा सानू म्हणते, हो मला यशवंतानेच सांगितले असा आवाज द्यायला. त्या भाऊ खूपच कौतुकाने त्यांच्याकडे पाहू लागतात. त्यानंतर नंतर सानूसुद्धा म्हणते, यशवंता अरे लवकर बाहेर ये, भाऊ आजोबा आले आहेत.
आता तेवढ्यातच तेथे आता शुभा त्याचबरोबर यशवंत हे दोघेही येतात. मग आता भाऊ आजोबा माझा खाऊ कुठे आहे असं सानू लाडातच पुढे येऊन विचारते. तेव्हा ते म्हणतात हो तुझ्यासाठी मी चिक्की बिस्किट सगळं घेऊन आलोय. ते आता तिला खाऊ देत असतात. त्याचवेळी सीमा तेथे येते आणि सानू अजिबात खाऊ घ्यायचा नाही असं रागातच म्हणते. तेव्हा सानू आता खाऊ घेण्यासाठी नकार देत लगेच तेथून सीमाबरोबर जाते. तेव्हा आता सीमाचा सगळ्यांनाच राग येतो, परंतु यावेळी तिला कोणी काही बोलत नाही. यशवंत आता पुढे येतात आणि लगेच भाऊ आजोबांना मिठी मारतात. तू आलास का मला भेटायला असं यशवंत विचारतात. दोघेही एकमेकांना अगदी प्रेमाने भेटतात, घट्ट मिठी मारतात. दोघेही एकमेकांना भेटल्यानंतर शुभा विचारते, भाऊ मग कसे आहात तुम्ही? त्यावेळी ते म्हणतात की मी ठीक आहे, अगदी मस्त आहे. मुंबई कणकवली रोज प्रवास सुरू असतो. त्यावेळी आता ती एस टी सोडा बरं तुम्ही, पहा तब्येत कशी करून घेतली असं शुभा आता म्हणते. भाऊ म्हणतात एस टी माझी कधी पाठ सोडणार आहे का? कधीच नाही, अजून तरी थोडे दिवस सर्व्हिस करायची आहे. त्यावेळी आता तुम्ही या ना कणकवलीला, तिकडे कोकणामध्ये आपण मस्त राहूया, तेथे शेती वगैरे करूयात. तुम्ही आता रिटायर्ड झाले. शुभाला आणि यशवंतांना भाऊ म्हणतात. तेव्हा आमचा विचार चालू आहे कोकणात राहायला यायचा असं आता यशवंत म्हणतात. दोघेही एकमेकांच्या हातावर टाळी देतात आणि मग दोघेही गप्पा मारू लागतात. त्यानंतर आता कणकवलीचा रोड खरंच खूप खराब आहे. कधी एकदा हायवे होतोय ना कळतच नाही. एस टीचं स्टेअरिंग फिरून फिरून पार माझ्या इथे हाडकं दुखायला लागली आहे. यशवंत म्हणतात की तू हाडांचं काय घेऊन बसलास रे भावडे, ऐक ना मी तुला काय विचारतो, त्या पिशवीमध्ये काय आणलंस रे तू? ते लगेच आता त्या पिशव्यांजवळ जातात. मग आता भाऊ म्हणतात पाहिलं का वहिनी तुम्ही, अजून यशवंताची ही जुनी खोड काही गेली नाही, कारण लगेच तो आता त्या पिशव्यांकडे गेला. मग आता तुमच्या त्या पिशव्यांना गावच्या मातीचा सुगंध आहे ना, म्हणून ते लगेच तिकडे गेले असं शुभा म्हणते. भाऊ म्हणतात लाख मोलाचं बोललात वहिनी तुम्ही. यशवंत लगेच पिशवीतून एक नारळ काढतात आणि त्याचा सुवास घेऊ लागतात, कारण ना त्यांच्या गावाबद्दल म्हणजे कोकणाबद्दल एक प्रचंड ओढ असते, ना माहीत असतं, म्हणून गावावरून त्यांनी यशवंतांसाठी खूप साऱ्या गोष्टी आणलेल्या असतात. आता ते दोघेही गप्पा मारू लागतात. त्याचवेळी शुभा विचारते, भाऊ चहा मी आणते हा पटकन, मग आता जास्त साखर टाकू नका, फक्त तीनच चमचे टाका असं भाऊ म्हणतात. त्यावेळी आता रक्तात साखर जोपर्यंत वाढत नाही ना तोपर्यंत खाऊन घ्या भावड्या साखर, नाहीतर पुन्हा खायला मिळणार नाही एकदा रिटायर झाला की, असं यशवंत हसतच म्हणतात. तेव्हा आता भाऊ म्हणतात कोकणातल्या माणसांच्या जिभेवर कधी साखर नसते तर रक्तात कुठून वाढणार? मग आता सर्वजण हसतात. त्यावेळी आता शुभा ही आतमध्ये किचनमध्ये जाते आणि चहा ठेवत असते. त्याचवेळी सीमा तेथे येते आणि म्हणते, आई माझा डबा रेडी झालाय का? मग आता हो, तुझा डबा तिथे भरून ठेवलाय, भाजी थंड झाली असेल तर त्याला झाकण लाव आणि घेऊन जा तू तुझा डबा, असं शुभा म्हणते. हा हो असं आता सीमा म्हणते आणि आपला डबा व्यवस्थित भरत असते. त्याचवेळी शुभा म्हणते, ऐक ना अगं सीमा, मगाशी जेव्हा भाऊ आले होते तेव्हा तू आपल्या सानूला त्यांच्याकडे जाण्यापासून का गं मुद्दाम हटकवलं? किती बावरून गेली होती, गांगारून गेली होती ती बिचारी, पाहिलं किती घाबरली. तर माहीत असेल ना यांचे आणि भाऊंचे संबंध कसे आहेत, अगदी लहानपणापासून ते दोघेही एकमेकांचे मित्र आहेत, तू असं करायला नको होतंस. तेव्हा रागातच सीमा म्हणते, अहो सानू आता मोठी होत चालली आहे, तिने आता कोणाजवळ जायचं कोणाजवळ नाही जायचं हे तिला आता समजायला हवं. तेव्हा शुभा विचारते, तू एक गोष्ट ऑब्झर्व केली का, किती प्रेमाने ते तिला खाऊ देत होते. मग कसला खाऊ, तो गावंडळ खाऊ? अहो ते बिस्किट्स लोकल, त्याचबरोबर ते शेवेचे लाडू, हे काय ब्रँडेड खाऊ झाला का? त्यावेळी आता शुभाला वाईट वाटतं. ती म्हणते की एक विसरू नकोस तू, अगं सीमा तिच्या आजोबांसारखेच भाऊ आजोबासुद्धा तिचेच आहेत, समजलं? तेव्हा आता सीमा तावातावानेच पुढे येते आणि म्हणते, अहो आई, मी ना या माणसाला कधीही म्हणजे कधीही विसरणार नाही, कारण हाच ना तो माणूस की ज्याने सांगितलं होतं की अजिबात सीमा आणि समीरचं लग्न लावून देऊ नका म्हणून, आणि तुमच्या मनात यानेच विष पेरलं होतं ना, त्यामुळे मी या माणसाला ना कधीच विसरणार नाही. तेव्हा आता शुभा म्हणते, असं नाही अगं सीमा, तू उगीच गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा सीमा म्हणते, माझ्या पत्रिकेमध्ये दोष आहे असं त्यांनी खोटं सांगितलं नाही का? त्याचवेळी आता शुभा म्हणते, अगं दोष वगैरे असं म्हणाले नाही ग ते, तुमच्या दोघांची एक नाडी आहे त्यामुळे त्रास होऊ शकतो, बाकी काही म्हणाले नाही ते. तेव्हा सीमा म्हणते, आमच्या मुलांमध्ये एक नाडी असल्यावर दोष निघतील असं तुम्हाला सांगायचंय का? त्यावेळी शुभा म्हणते, अगं समजून घे ना सीमा, ज्याच्या त्याच्या विश्वासाचा प्रश्न आहे, तू सोडून दे ना गं प्लीज, कारण आम्ही किती प्रेमाने आणि मनापासून तुमच्या दोघांचं लग्न लावलं की नाही, आणि खूप जुनी गोष्ट झाली आहे ती उगाळत आता बसण्यात काही अर्थ आहे का, मला सांग ना सीमा. तेव्हा आता सीमा रागातच म्हणते की त्यांनी वाजवली त्यांची बत्तीशी, शेवटी माझी मुलगी निरोगी जन्माला आली हे महत्त्वाचं ना. त्याचवेळी शुभा म्हणते, अगं त्यांना काही म्हणायचंच नव्हतं असं तुझ्याबद्दल, अगं एक नाडी असल्यावर प्रॉब्लेम होऊ शकतो आणि ही शक्यता वर्तवली जाते, म्हणूनच असं म्हणतात की एक नाडी असल्यानंतर एकमेकांबरोबर लग्न करू नये, तू समजून घे ना गं जरा, ती जुनी माणसं आहेत. त्यावेळी आता तुम्ही तुमचं काहीही बोला, परंतु मी या जन्मात तरी सानूला त्या माणसाच्या जवळ जाऊ देणार नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं म्हणून सीमा आता दुसरीकडे जाते.
तेव्हा शुभाला प्रचंड मोठा धक्का बसतो. त्याचवेळी किती प्रेमाने ते सानूला जवळ बोलवत होते, तुला अगदी जवळसुद्धा त्यांच्या जाऊ दिलं नाही. अगं किती प्रेमाने ते बोलवत होते, किती प्रेमाने खाऊ आणला होता तिच्यासाठी, असं शुभा आता म्हणते. तेव्हा आता सीमा म्हणते, तुम्ही काहीही म्हणा आई, परंतु मी माझ्या धडधाकट मुलीवर त्यांची काळी सावली अजिबात पडू देणार नाही. आणि मी तुम्हाला आता रिक्वेस्ट करते, त्या माणसाचा विषय माझ्यासमोर सुद्धा काढू नका, असं मोठ्या तोऱ्यातच सीमा आता म्हणते. नाहीतर मी त्यांच्यासमोर बोलायला सुद्धा अजिबात कमी करणार नाही. तेव्हा शुभाला खूप वाईट वाटतं. मग त्यानंतर भाऊ आता तेथे येतात. त्यांनी जे काही कोकणातून सामान आणलेलं असतं, म्हणजे यशवंतांच्या दारासमोरचे नारळ वगैरे, ते सगळे काही आता शुभाच्या हाती सोपवतात. आणि आमसूल व मिरचीचं लोणचं हे तिकडेच राहिलं, विसरलो मी, पुढच्या वेळी येताना नक्कीच आणेन, असं आता शुभाला ते सांगतात. मग आता ती म्हणते, काही हरकत नाही, राहू द्या, पुढच्या वेळी घेऊन या. मग आता तेथे सीमा असते, तेव्हा सीमाकडे जात आता लगेच ते विचारतात, काय सुनबाई तुम्ही बऱ्या आहात ना? मग आता सीमा रागातच त्यांच्याकडे पाहते, तरीही भाऊ अगदी हसतच तिला विचारतात की आता कोकणामध्ये कोण येणार आहे माहीत आहे का? शुभावहिनी आणि त्याचबरोबर यशवंता, कारण ते रिटायर झाले आहेत. मग त्यानंतर तुझीच जबाबदारी आहे हे पूर्ण घर सांभाळण्याची. तेव्हा सीमा आता काही न बोलता मोठ्या तोऱ्यातच तेथून जाते. मग आता भाऊ राग न मानता लगेच शुभाजवळ जातात आणि म्हणतात, तीन चमचे साखर टाकायची हा शुभावहिनी माझ्या चहामध्ये. तेव्हा शुभा हो असं म्हणते आणि सीमा काहीच न बोलल्यामुळे तिला जरा वाईट वाटत असतं. त्यानंतर आता यशवंताजवळ बाहेर बसायला येत दोघेही गप्पा मारू लागतात. भाऊ आता गावच्या गमती जमती सांगत असतात आणि परशा भागवताची मुलगी आहे ना, ती दहावीत पुन्हा गचकल्याचं म्हणतात. मग आता हल्लीच्या मुलांचं काही खरं नाही हा, असं यशवंत म्हणतात. आणि त्या बाप्पाचं काय चाललंय रे असं विचारतात. तेव्हा बाप्पाच्या शेतामध्ये जो इलेक्ट्रिक पोल होता ना तो पडला आणि त्यामुळे सगळं जळून गेलं, काही पीक होतं ते खाक होऊन गेलं असं आता भाऊ सांगत असतात. यशवंत विचारतात, मग त्याचा काही विमा वगैरे असेल ना? मग आता भाऊ म्हणतो की विमा वगैरे होता, परंतु पैसे मिळण्यासाठी किती चारावा लागतात त्यांना पैसे, हे तर तुला माहीत आहे ना. मग यशवंत हो असं म्हणतात आणि पुढे विचारू लागतात, माझं घर कसं आहे? तेव्हा अगदी डौलाने उभा आहे, छान घर आहे, तुझी वाट पाहत आहे डोळ्यात प्राण आणून, कारण तू कधी येतो आणि त्याला व्यवस्थित असं रिपेअर करतो. आणि त्याचबरोबर तुझ्या घरासमोर जी नारळाची झाडं आहे ना खूप सुंदर आहेत असं आता ते म्हणत असतात, गावच्या आठवणी सांगत असतात. मग भाऊ म्हणतात, तुला सांगू का, माझ्या मनात सुद्धा तेच आहे, कधी एकदा मी गावाला येतोय, आता रिटायर्ड झालोय ना म्हणून. त्याचवेळी शुभा आता तेथे येते आणि त्यांना गोड असा चहा देते. मग आता चहा पीत खूप छान चहा झालाय असं आता भाऊ म्हणतात. त्यावेळी स्वीटीसुद्धा आता शुभाजवळ असते आणि तीसुद्धा तिला मदत करत असते. तेव्हा तिच्याकडे पाहत भाऊ विचारतात, काय रे, मला सांग यशवंता, ही कोण आहे? मक्याचं लग्न लावलं की काय तू माझ्या विरहित? आणि ही धाकटी सून आहे का? आता शुभा म्हणते, अहो असं काही नाही आहे, तुम्हाला सांगितल्याशिवाय आम्ही मक्याचं लग्न कसं करू? अहो ही मकरंदची मैत्रीण आहे, कलिक आहे ऑफिसमधली, तिचा इंटरव्ह्यू आहे ना, त्यामुळे ती इकडे मक्याबरोबर मुंबईमध्ये आली आहे. तिच्याबद्दल सर्व माहिती सांगून शुभा आता गप्प बसते. मग आता मैत्रीण नाही ग, कलिक कलिक म्हण असं आता यशवंत म्हणतात. तेव्हा मराठी काही आता स्वीटीला समजत नसतं, ती आश्चर्याने सगळ्यांकडे पाहत असते, कोण काय बोलतंय हेच तिला आता माहीत नसतं. त्यानंतर आता आमचा मक्या तुझ्याबरोबर बोलतो की असा गाल फुगवून बसतो असं भाऊ आता स्वीटीला विचारतात. मग आता स्वीटी म्हणते, जी काय म्हणायचं आहे तुम्हाला? ती हिंदीमधून बोलत असते. तेव्हा आता यशवंत म्हणतात, अरे तिला मराठी समजत नाही आहे, तिच्याबरोबर असं हिंदी बोलावं लागतं. तेव्हा आता आपला मक्या पडतो असा चिकना, त्याच्याकडे कोणत्याही मुलीने पाहिलं तरीही लगेच प्रेमात पडेल असं आता भाऊ म्हणतात. तेव्हा शुभा म्हणते, काही पण हा तुमचा भाऊ, अहो पूर्वी नाही का मित्रमैत्रीण एकत्र यायचे किंवा आमच्या इथे राहायचे, तशीच ही मैत्रीण आली आहे, त्याची इंटरव्ह्यू असल्यामुळे बाकी काही नाही. मग तेवढ्यातच आता सीमा तेथून कामासाठी चाललेली असते. तेव्हा तू ऑफिसला निघालीस का गं, डबा वगैरे घेतला ना असं शुभा विचारते. तेव्हा सीमा हो असं म्हणते. त्यानंतर शुभा आता लगेच भाऊंची ओळख जरा तोडक्या मोडक्या हिंदीतून करून देते. मग आता स्वीटी लगेच त्यांचा आशीर्वाद घेते आणि म्हणते की नमस्कार, त्याचवेळी माझं नाव स्वीटी चौधरी आहे असं स्वीटी सांगते. तेव्हा भाऊ आता तिला आशीर्वाद देतात की तुला बेस्ट लक तुझ्या इंटरव्ह्यूसाठी आणि सदैव तू सुखी राहा. त्यानंतर आता ते दोघेही छान अशा गप्पा मारू लागतात. दुसरीकडे सीमा आता ऑफिसमध्ये न जाता नारडा बिल्डरच्या ऑफिसमध्ये आलेली असते. तेथे आता ऐश्वर्या तिचं स्वागत करते आणि विचारते, तुम्ही कशासाठी इथे आला आहात, तेव्हा इथे कशासाठी येतात असं सीमा तिला विचारते. मग आता मला नारडा सरांची अपॉइंटमेंट हवी आहे असं आता सीमा ऐश्वर्याला म्हणते. मग आता ऐश्वर्या म्हणते की तुम्हाला लगेच अपॉइंटमेंट मिळणार नाही, परंतु तुम्हाला आता आठ दिवसानंतर यावं लागेल, पुढच्या मंगळवारची मी अपॉइंटमेंट देते. तेव्हा अजिबात नाही, मी आत्ताच्या आत्ता त्यांना भेटणार आहे असं सीमा हट्ट करू लागते. परंतु आता ऐश्वर्या तिला नकार देत असते. तेवढ्यातच आता तो कबीर आलेला असतो, तो आता पुढे येतो आणि विचारतो, काय सीमा मॅम तुम्ही आलातच का? मग आता मला आत्ताच्या आत्ता नारडा सरांची अपॉइंटमेंट हवी आहे, नाहीतर मी लगेच इथून जाणार, माझ्याकडे खूप ऑप्शन्स आहेत, दुसऱ्या बिल्डरला मी जाऊन भेटते, समजलं असं आता सीमा त्याला जरा रागातच म्हणते. तेव्हा तो म्हणतो, जरा चिल, अहो किती तुम्ही चिडताय, त्याला प्रमाण आहे की नाही?
असं म्हणून आता तो लगेच तिला शांत करतो आणि म्हणतो, नारडा सरांची तुम्हाला अपॉइंटमेंट हवी आहे ना, नक्कीच मिळेल, तुम्ही फक्त इथे बसा ना. असं म्हणून तो ऐश्वर्याला आता खुणावतो की यांच्यासाठी लगेच कोल्ड कॉफी ऑर्डर कर. तेव्हा सीमा आता मोठ्या तोऱ्यातच तिथे बसते आणि ऐश्वर्याकडे पाहू लागते, कारण आता सीमाला काहीही करून फ्लॅटमध्ये राहायला जायचं असतं आणि नवीन फ्लॅट हा काहीही करून घ्यायचा असतो आणि तोच विषय फक्त तिच्या डोक्यात असतो. दुसरीकडे आता शुभा ही घरामध्ये काम करत असते. तेव्हा आता वालाचं बिरडं करणार आहेस का आई, असं आता लगेच समीर विचारतो. त्यावेळी आता तू म्हणशील ते करते, वालाची आमटी करू की बिरडं बनवू असं आता ती विचारते. मग आता तो म्हणतो, तू म करशील ना ते मी खाणार. संध्याकाळची तयारी झाली की नाही असंही तो विचारतो. तेव्हा संध्याकाळच्या तयारीला तरी काय करायचं एवढं, तुझ्या बाबांचं फेअरवेल आहे, माझी काय तयारी, साडी नेसायची आणि निघायचं. मग आता तो म्हणतो, आई अगं ब्युटी पार्लरमध्ये जायचं की नाही तुला, अशी मस्त तयार हो, त्याचबरोबर नवीन अशी साडी नेस आणि मेकअप वगैरे करू नये, ते ब्लाऊज वगैरे तुमचं मॅचिंग काहीतरी असतं ना, ते सुद्धा तुला आता मॅचिंग करून घ्यावं लागेल. मग आता ती म्हणते, बाळा तुला तर भरपूर माहिती आहे. मग आता तो म्हणतो, अगं करतात बायका आजकाल सगळं पार्लरमध्ये जाऊन मेकअप वगैरे, आणि बाबांना सुद्धा असा मस्त कोट घालायला सांगा संध्याकाळी. हे आता यशवंत येतात आणि म्हणतात, कुणाला कोट घालायला सांगतोस तू, या उकाड्यात आपल्याला काही जमणार आहे का? त्यानंतर ते आता तिघेही मस्त अशा गप्पा मारू लागतात. तेव्हा समीर आता खूप छान प्रकारे आईला कामामध्ये मदत करत असतो. तेवढ्यातच तेथे आता स्वीटी येते. त्यानंतर आता ती समोर पाहते तर तिला आता जरा आश्चर्याचा धक्काच बसतो, कारण घरातील पुरुष मंडळी हे स्त्रियांना किती मदत करतात हे तिला आता समजतं. म्हणजे शुभाला निवडण्यापासून घरातील सर्वजण मदत करत असतात, म्हणजे यशवंत आणि त्याचबरोबर समीरसुद्धा, आणि याच गोष्टीचं तिला आश्चर्य वाटतं. तेव्हा यशवंत आणि समीरच्या अशा गप्पा सुरू असतात कोट घेण्याबद्दल. मग आता यशवंत म्हणतात, तुम्ही दोघे मायलेक ना माझी अशी चेष्टा करताना मला ते अजिबात आवडत नाही हां. मग आता समीर म्हणतो, तुम्हाला असं वाटत असेल ना बाबा तुमची अजून चेष्टा न व्हावी तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे का? अगोदर माझ्याबरोबर तिकडे दुकानात यावं लागेल आणि कोट घ्यावा लागेल, तेव्हा कोट वगैरे माझ्यावर असा सूट होणार नाही रे, असं आता यशवंत म्हणतात, आणि माझ्या मापाचा कोटसुद्धा मिळणार नाही. तेव्हा य समीर म्हणतो की सगळं काही मिळेल, तुम्ही फक्त माझ्याबरोबर चला, संध्याकाळी फेअरवेल आहे ना बाबा, अगदी तुम्ही छान दिसायला हवेत. तेव्हा आता स्वीटीला यशवंत म्हणतात, बघ ना हे काय बोलतायत की मला कोट वगैरे चांगला दिसेल म्हणून. मग आता स्वीटीसुद्धा हिंदीतून म्हणते की हो बाबा तुमच्यावर कोट खूप छान दिसेल, म्हणजे खूप छान वाटेल तुम्हाला, तुम्ही जा बरं घ्या. मग आता स्वीटीचं लगेच यशवंत ऐकतात आणि लगेच समीर आणि यशवंत हे दोघेही शॉपिंगसाठी निघतात.
मग आता स्वीटी जरा आश्चर्याने विचारते, आत्ता बाबा आणि ते काका समीर काका तुम्हाला मदत करत होते, ती अशी मदत ते नेहमी करतात का? मग आता शुभा म्हणते, हो, आम्ही असं एकत्र फॅमिलीमध्ये राहतो म्हटल्यानंतर एकमेकांना अशी मदत करायला हवीच ना. अगं लहान जेव्हा मुलं होती ना तेव्हा माझी मुलगी आहे ना, तिच्या वेण्यासुद्धा घरचे बाबा वेण्या तिच्या घालायचे. तेव्हा आता शुभा थोडी तोडकी मोडकी हिंदीमधून तिच्याबरोबर बोलत असते आणि मग तिलासुद्धा ते तिचं मराठी आणि हिंदी एकत्र कळत असतं. तेव्हा स्वीटीला आता खूपच अप्रूप वाटतं आणि ती आता म्हणते की तुमची फॅमिली खरंच खूप मस्त आहे, मला खूप आवडली हा तुमची फॅमिली, असे मिळून मिसळून राहतात, एकमेकांबरोबर गमती जमती करतात. मग आता शुभा तिला म्हणते की आम्ही अशी अधूनमधून नेहमी एकमेकांच्या गमती जमती करतो, त्यामुळे घरातील वातावरण कसं असं हसतं खेळतं राहतं. स्वीटी आता म्हणते, खरंच कमाल आहे तुमची family, I proud of you, असं म्हणून ती आता त्या घराकडे आणि शुभाकडे पाहतच राहते, कारण एका दिवसातच तिला घरच्यांबद्दल खूप काही गोष्टी समजलेल्या असतात आणि तिला आनंद होतो. मग आता शुभा तिला विचारते, तुझे बाबा तुझ्या आईला अशी कामात मदत करतात का? तेव्हा ती आता काहीच बोलत नाही, एकदम शांत होऊन जाते. तर शुभा तिच्याकडे पाहतच राहते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आता फेअरवेलचा कार्यक्रम असतो, तेव्हा तेथे असणारे सर्व कर्मचारी उपस्थित असतात आणि यशवंतांना पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देत असतात. त्याचवेळी आता यशवंत हे आपल्या घरच्यांबद्दल थोडं काहीतरी सांगतात आणि म्हणतात की हा प्रवास इथपर्यंत आणण्याचं काम फक्त एकाच व्यक्तीने केलं आहे, तिने घर सांभाळलंय म्हणून मी हे सगळं करू शकलो आणि तीसुद्धा माझ्या या यशामध्ये वाटेकरी आहे, असं म्हणून त्यांच्या बायकोला म्हणजे शुभाला ते पुढे बोलवतात. तेव्हा शुभा आता यशवंतांबद्दल दोन चार शब्द बोलते. मग त्यानंतर आता रिटायरमेंटचा चेक आता शुभाच्या हाती ते सोपवतात. त्याचवेळी घरी आल्यानंतर आता ते दोघेही त्या चेककडे पाहत असतात. मग पैसे कमवताना आपण दोघेही एकत्र नसलो ना शुभा, तरीही उपभोग घेताना एकत्र असू, असं आता यशवंत म्हणतात. तर शुभा आता त्यांच्या जवळ जाते आणि त्यांना मिठी मारते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.